काँग्रेसचे विरोधी पक्षनेते राधाकृष्ण विखे पाटील यांचे चिरंजीव डॉक्टर सुजय विखे यांनी ज्येष्ठ समाजसेवक अण्णा हजारे यांची शनिवारी सायंकाळी सदिच्छा भेट घेतली. समाज आणि देशहिताचा विचार करून पद्मश्री विठ्ठलराव विखे आणि बाळासाहेब विखे यांनी जे राजकारण आणि समाजकारण केलं ते महत्त्वाचं वाटतं. राजकारण हे फक्त समाज, राज्य आणि राष्ट्रहितासाठीच असतं आणि समाजकारण हेही त्यासाठीच असतं. त्यामध्ये वेगळं काही नसतं, फक्त ते अंमलात कसं येईल हे पाहिलं पाहिजे, असं यावेळी ज्येष्ठ समाजसेवक अण्णा हजारे यांनी म्हटलं. सुजय विखे हा तरुण मुलगा आहे, त्याला सामाजिक कार्याची परंपरा आहे. पणजोबा, आजोबा यांचा वारसा आणि त्यांची परंपरा लाभली आहे. ती परंपरा ते पुढे चालवतील. राजकारण हे सर्व त्यांच्या घरामध्ये चालत आलंय, म्हणून तर आम्ही अपेक्षा करतो ती परंपरा समाज, राज्य, राष्ट्रहितासाठी या तरुणानं चालवावी. फक्त पद भूषवणं एवढाच राजकारणाचा हेतू नाही, तर समाज, राज्य आणि राष्ट्रहिताचा विचार करत असताना आपल्या घराण्याची परंपरा पुढे नेण्याचा विचार झाला पाहिजे. आचार शुद्ध, विचार शुद्ध, जीवन निष्कलंक, जीवनामध्ये त्याग असला पाहिजे, अपमान पचवण्याची ताकद असली पाहिजे. ते निश्चितपणे काहीतरी करू शकतील असं मला वाटतं, असं यावेळी अण्णा हजारे यांनी म्हटलं.
राजकारण हे फक्त समाज, राज्य आणि राष्ट्रहितासाठीच असतं आणि समाजकारण हे त्यासाठीच असतं, याच्यात वेगळं काही नसतं. फक्त ते अंमलात कसं आणता येईल एवढं पाहिलं पाहिजे. आणि तसा हा सुजय विखे तरुण मुलगा आहे, त्यांना परंपरा आहे, आपल्या पंजाची परंपरा आहे, आजोबाची परंपरा आहे, ते परंपरा चालवतील असं, कारण घरात चालत आलेलं आहे ते, म्हणून ती आम्ही अपेक्षा करतो की ती जी परंपरा आहे समाज राष्ट्रहित, तीच परंपरा ह्या तरुणाने चालवावी. शेवटी राजकारणाचा उद्देश काय? फक्त पदभूषण एवढाच राजकारणाचा उद्देश नाही, तर समाज, राज्य आणि राष्ट्रहिताचा जो विचार आहे ते करत असताना जी परंपरा विखे पाटलांची, आपल्या बाळा विठ्ठलरावांची, आचार शुद्ध ठेवले पाहिजे, विचार शुद्ध असले पाहिजे, जीवन निष्कलंक ठेवलं पाहिजे, जीवनात त्याग असला पाहिजे आणि अपमान पचवण्याची शक्ती पाहिजे, मग समाजासाठी खूप करता येतं. तर मला असं वाटतं की हा मुलगा तरुण आहे, काहीतरी करू शकेल असं वाटतं. ते भेटायला आले, एक उमेदवार म्हणून जरी असले तर एक तरुण या नात्याने मी मोठ्या विश्वासाने त्यांच्याकडे पाहतोय आणि त्यांनी.
ज्या व्यक्तीनं संपूर्ण देशाला वेगळा आदर्श निर्माण करून मार्गदर्शक म्हणून काम केलं, अशा व्यक्तीचे आशीर्वाद घेण्यासाठी मी आलो होतो. त्यांच्या तब्येतीची विचारपूस करणं हा माझा मुख्य हेतू होता. युवक या नात्यानं त्यांनी मला आशीर्वाद दिले. लोकसभेचा उमेदवार म्हणून आशीर्वाद घेण्यासाठी मी त्यांच्याकडे आलो नव्हतो. अण्णांचं योगदान या जिल्ह्यासाठी, देशासाठी राहिलंय. अण्णा देखील आमच्या घरी आणि संस्थेच्या अनेक कार्यक्रमांना नेहमी येत असतात. अनेक दिवसांपासून मी त्यांची वेळ घेत होतो. आज त्यांनी मला वेळ दिली आणि मी त्यांच्या भेटीला आलो, असं यावेळी भेटीनंतर डॉक्टर सुजय विखे यांनी स्पष्ट केलं.
जेव्हा अण्णा उपोषणाला बसले होते आणि त्यांची तब्येत खालवली होती, त्या कालावधीमध्ये माझे वडील त्या ठिकाणी त्यांना भेटून गेले. माझ्या मातोश्री देखील आल्या होत्या, पण थोड्याशा या प्रक्रियेमुळं मला त्यांची भेट घेता आली नाही आणि म्हणून त्यांच्या तब्येतीची विचारपूस करण्यासाठी त्या ठिकाणी मी आलो. माझे आजोबा कैलासवासी बाळासाहेब विखे पाटील प्रत्येक वेळेस त्यांना भेटायला यायचे, त्यांची चर्चा व्हायची आणि म्हणून माझ्या राजकीय जीवनामध्ये सुरुवात करत असताना एवढा मोठा निर्णय त्या ठिकाणी मी घेतला आणि त्याची पुढील वाटचाल करण्यापूर्वी ज्या व्यक्तींनी पूर्ण देशाला एक वेगळा आदर्श म्हणून, मार्गदर्शक म्हणून काम केलं, त्यांचं मार्गदर्शन आणि आशीर्वाद घेण्यासाठी या ठिकाणी मी आलो आणि त्यांच्या तब्येतीची विचारपूस करणं हा त्याच्यामधला मुख्य हेतू होता.
अण्णांनी आशीर्वाद दिला लोकसभा निवडणूक लढ.
नाही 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 निवडणुकीची चर्चा कधी केलीच नाही. आम्ही त्यांना तर तब्येतीची काळजी त्यांनी घ्यावी आणि त्यांनी आता त्यांच्या वयानुसार जे काही त्यांना अशक्तपणा येतो आणि ती बाकीची एक डॉक्टर या नात्याने त्या ठिकाणी मी त्यांना विचारपूस केली आणि मी त्यांचे आशीर्वाद एक युवा म्हणून, या पूर्ण भारताचा युवा एक आदर्श म्हणून त्यांच्याकडे पाहतो आणि अशा व्यक्तीचा आदर्श माझ्या पुढील वाटचालीस कुठलाही निर्णय घेण्यापूर्वी त्यांचे घ्यावेत आणि एक आशीर्वाद म्हणून ते कुठल्याही युवकाला नेहमी प्रोत्साहन देतात आणि एक युवक या नात्याने त्यांनी मला आशीर्वाद दिले.
अण्णा काल म्हणले होते की जो उमेदवार माझ्याकडे आधी पाच वर्ष काम करेल तो आल्यानंतर मी त्याला आशीर्वाद देईन माझा. तर तुम्ही अण्णा तुम्ही पण तीन वर्ष काम केलंय मतदारसंघामध्ये, तर अण्णांनी तशी काय हे दिली?
नाही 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 मी नाही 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 मी लोकसभेचा आशीर्वाद घेण्यासाठी त्यांच्याकडे आलो नाही. अण्णांचं जे काही योगदान या देशासाठी राहिलेलं आहे, जिल्ह्यासाठी राहिलेलं आहे आणि फक्त येण्याचा योग एवढ्या मधल्या कालावधीमध्ये माझ्या ह्या पूर्ण निवडणूक प्रक्रियेची तयारी असेल किंबहुना हा तिकीटचा गोंधळ आणि सगळ्या याच्या सगळ्या प्रक्रियेमुळे मला त्या ठिकाणी त्यांची भेट घेता आली नाही. मी अनेक वेळेस या ठिकाणी आलेलो आहे. अण्णा देखील आमच्या मेडिकल कॉलेजमध्ये हॉस्पिटलमध्ये दोनदा तीनदा आले होते आणि म्हणून त्यांच्याकडे येणं मला गरजेचं होतं. मी अनेक दिवसांपासून वेळ घेण्याचा प्रयत्न करत होतो. आज त्यांनी मला वेळ दिली म्हणून मी या ठिकाणी आलो.
दीपक कासवासह शुभम पाचरणे, C news Marathi, Ahmednagar.